पंत स्वामी महाराज की जय, सब संतन की जय, गो माता की जय, भारत माता की जय, सद्गुरु श्री आनंद स्वामी महाराज की जय, आर्य सनातन वैदिक हिंदू धर्म की जय. जय जय रघुवीर समर्थ, मंगलमूर्ती मोरया. या परी स्वगुण मारिता गुणबाधक होती अनंता, म्हणून नाशे ययाचे निसत्यता न दिसे सुख. आणि गुण तव हे आतताई, स्वजन हे स्वगुणासारखे आहेत आणि स्वगुण हे बाधक आहेत हे सांगितलं गेलं. आणि ते बाधक आहेत कशासाठी, तर सत्याच्या दर्शनासाठी. आणि या स्वगुणांच्या म्हणजे रूपकातल्या स्वजनांच्या बाधकतेमुळे, बाधक असण्यानं ते सत्य अर्जुनाला दिसत नाही किंवा पांडवांना दिसत नाही किंवा जीवाला दिसत नाही आणि ते सुखही त्याला त्यामुळे प्राप्त होत नाही. आता हे गुण आणखी कसे आहेत? आणि गुण तव हे आतताई, स्वरूप प्रकाशू येही नाही, गुण घालिती कर्मडोही ते कैसे गुण. कौरवांचे हे गुण, स्वजनांचे कारनामे, असंच थोडंसं इतक्यात या संबंधाने म्हणायचंय दासोपंतांना. ते गुण कसे आहेत? तर कौरवांचे गुण हे आतताई गुण आहेत. स्वप्रकाशू येही नाही, ते स्वयंप्रकाशित नाही आहेत, स्वरूप प्रकाशू नाही, ते स्वरूपाचं दर्शन देणारे तर नाहीतच, पण या गुणांच्यामुळे कर्मडोहामध्ये घालणारे हे गुण आहेत. ते कोणते गुण आहेत? तापत्रय दावानळे, त्रिविध तापाचा जो दावानल आहे, अग्नी आहे, येही आमुते जाळिले. या त्रिविध तापाच्या दावाग्नीनं, अग्नीनं जीवाला जाळलं जातं. आमुते जाळिले, आम्हाला तो जाळतो.
लाखा जोहर रचिले पापरूपी, ज्याप्रमाणे कौरवांनी लाक्षागृह बांधून पांडवांना जाळून मारण्याचा प्रयत्न केला, अगदी त्याच पापरूप बुद्धीनं स्वजन काम करतायत, तसेच ते स्वगुण आहेत आणि ते जीवाचेच आहेत. इथे जरी अर्जुनाच्या समोर उभे असलेले कौरव किंवा स्वजन असं म्हटलं असलं तरी ते अर्जुनाचे स्वजन म्हणजे अर्जुनाचे स्वगुण असं रूपक दासोपंतांनी बसवलंय. आणि ते असं म्हणतात, तापत्रय दावानळे येही आमुते जाळले, लाखा जोहर रचिले पापरूपी, विषय विषाचा गळाला आत्मयोगाभिमान निर्मळा, गुणीची येही गोपाळा पाजिला की. विषप्रयोग करण्यात आला. या घटनांचा यापूर्वी उल्लेख मोठ्या विस्तारानं दासोपंतांनी केलाय आणि इथे जाता जाता फक्त ते अंगुली निर्देश करतायत की हा त्रिविध ताप म्हणजे काय, स्वगुणांचा स्वगुण काय करतात, तर जसं लाक्षागृहामध्ये पांडवांना जाळण्याचा प्रयत्न केला, जसं भीमाला विष देण्याचा प्रयत्न केला, ही जी ईर्षा आहे, तो जो अवगुण आहे, या गुणांच्या योगानं हा दावानल उत्पन्न होतो आणि त्या दावानलाचा दाह जीवाला सोसावा लागतो. विषय विषाचा गळाला, विषय विषाचा गळाला, याच या त्रिविध तापामध्ये काय काय होऊ शकतं जे कौरवांच्या हातून पांडवांना पापरूपी कर्मानं घडलं. विषय विषाचा गळाला आत्मयोगाभिमान निर्मळा, निर्मळ असा आत्म्याचा योग विषयाचा विषय गळाल्याशिवाय माणसाला प्राप्त होत नाही. आणि या गुणांच्यामुळेच, विषयुक्त विषयाच्या गुणांमुळेच, गुणीची येही गोपाळा, याच गुणांच्यामुळे गोपाळा पाजिला की, या विषाचाच घोट जसा कौरवांनी पांडवांना, म्हणजे स्वजनांनी म्हणजे स्वगुणांनी जीवाला असं इथे म्हणायचंय दासोपंतांना. पाजला तो ते विष दिलं, त्याचप्रमाणे जीवाचे हे सगळे गुण, आत्म्याचे हे सगळे अवगुण, आत्म्याला जीवाला चिटकून असलेले ते अवगुण म्हणजे स्वजन म्हणजेच गुण, या गुणांच्यामुळे या सगळ्या घटना माणसाच्या आयुष्यामध्ये येतात, त्रिविध ताप भोगावा लागतो. आत्मविवेक लक्षण, आत्मविवेक लक्षण, गुणी सर्वस्व हरिले धन, आमुचेची आम्हाधिष्ठान पारिखे केले. आत्मविवेकाचं लक्षण इथे हरवून बसतं, कारण या गुणांनी त्या जीवाजवळ जे चांगलं आहे ते काही ठेवलंच नाही, त्या सर्वस्वाचं हरण केलेलं आहे. चांगल्या गुणांच्या धनाचं हरण तो करतो. आणि आमचंच जे अधिष्ठान, आत्म्याचं जे खरं रूप, ज्याला त्यांनी वर सत्य असं म्हटलंय, ज्याला त्यांनी ब्रह्मसुख असं म्हटलंय, ते अधिष्ठान आमच्यापासून आम्हालाच पारखं करून टाकलं. कुणी केलं? आत्मविवेक लक्षण, गुणी सर्वस्व हरिले धन. आत्मविवेकाच्या लक्षणामध्ये बघायला गेलं तर या गुणांनी आत्मविवेक लक्षण असं सांगतं की माणसाचं आत्मभान, आत्मजागृती, आत्मावलोकन, आत्म्याची स्थिती, कोहम, या सगळ्यांची उत्तरं केव्हा मिळतात? जेव्हा ज्ञान होतं. हे ज्ञान कशाचं आहे? तर ते ब्रह्मज्ञान आहे. ब्रह्मज्ञान म्हणजे काय? तर ते सत्य आहे, जे कधीही विनाश पावत नाही, जे अविनाशी आहे. त्या सत्याचं ज्ञान झालं की आत्मविवेक लक्षणामध्ये असं म्हटलंय की त्याला आत्म्याचं अधिष्ठान प्राप्त होतं. आत्मा हा देव होतो, ईश्वर होऊन जातो आणि त्याला ते अधिष्ठान प्राप्त होतं. मूळ अधिष्ठानाची त्याला आपली ओळख होते. आपण कोण आहोत याची ओळख होणे, याचं ज्ञान होणे हे केव्हा शक्य आहे? जेव्हा हे सगळे तुमचे स्वगुण तुम्हाला त्रिविध तापापासून दूर नेतील. पण स्वगुण तर त्रिविध ताप देणारे आहेत.
आणि म्हणून दासोपंत इथे सांगतात आहे, आत्मविवेक लक्षण गुणी सर्वस्व हरिले धन. आत्मविवेक लक्षणामध्ये असं सांगितलंय की याच गुणांनी माणसाचं खरं धन हरवून नेलंय. काय हरवलंय? आमुचेच आम्हा अधिष्ठान पारिखे केले. आम्हालाच आमच्यापासून दूर केलं या गुणांच्यामुळे. आणि म्हणून तम आणि रज या गुणांनी होतं काय, घडतं काय हे सांगत असताना कौरव पांडवाचं रूपक मांडून दासोपंतांनी हे आपल्याला सांगितलं की जसं पापरूपाच्या गुणांनी कौरवांचा जो काही सगळा पापरूपी वृत्तीचा खेळ होता, जे प्रसंग पा-, पांडवांच्या वरती ओढवले ते केवळ कौरवांच्या वाईट गुणांच्यामुळे ओढवले. अर्जुनाला असं म्हणायचंय की माझेच हे स्वजन म्हणजेच माझे स्वगुण आहेत आणि याच गुणांच्यामुळे सर्वस्व जे त्याचं आहे म्हणजेच आत्म्याचं अधिष्ठान हे हरवलेलं आहे आणि त्या आत्म्यालाच त्याच्या स्वतःपासून वेगळे करणारे कोण आहेत तर हे गुण आहेत. किती छान समजून सांगतात दासोपंत की मुळात आम्ही कोण आहोत आणि कुणामुळे बाधले गेलो याचं रूपक कौरव पांडवावरची ही कथा सांगून ते रूपक बसवून दासोपंत आपल्याला सांगतात. नुपरतयावरी शस्त्रे घेऊन आम्हावरी आले अभाव परोपरी आमुचा करावया. इतकंच नाही, एवढंच केलं असं नाही, म्हणजे पापकर्म तर त्यांनी सांगितलीच, इतकंच केलं असं नाही, तर आता शस्त्र घेऊन आमच्यावरती ते चालून आले आहेत लढण्यासाठी, आम्हाला परास्त करण्यासाठी, आमचा पराभव करण्या. नुपर तयावरी, या उपर इतकंच नव्हे तर त्याच्याही आणखी पलीकडे, त्याच्याही उपर शस्त्र घेऊन आमच्यावरती हे कौरव. आता कौरव म्हणजे इथे कायम लक्षात ठेवायचं की स्वगुण शस्त्र घेऊन चढाई करून आलेले आहेत आणि आमचा पराभव करण्यासाठी हे आता सज्ज झालेले आहेत.
पुढे दासोपंत आणखी काय वर्णन करतात पुढच्या ओव्यांमध्ये उद्या बघू. आज इथेच थांबतो. आनंदे दत्तात्रय देवदेव श्री सर्वज्ञ दासोपंत स्वामी महाराज की जय. सब संतन की जय. गोमाता की जय. भारत माता की जय. सद्गुरु श्री आनंद स्वामी महाराज की जय. जय जय रघुवीर समर्थ. आर्य सनातन वैदिक हिंदू धर्म की जय. मंगलमूर्ती मोरया.